राज्यात गेले दहा दिवस सुरू असलेल्या मंगल गणेशोत्सवाची काल अनंत चतुर्दशीनं सांगता झाली. दहा दिवसांच्या मुक्कामानंतर श्री गणरायाला काल भावपूर्ण निरोप देण्यात आले. मुंबई, पुण्यासह विविध शहरांमध्ये सार्वजनिक तसंच घरगुती गणपतींचं वाजत गाजत विसर्जन करण्यात आलं. गिरगाव चौपाटी, दादर चौपाटी, जुहू चौपाटी इथं मोठ्या मूर्ती असलेल्या गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. गिरगाव चौपाटीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले आदी मान्यवरांनी गणपतींचं दर्शन घेतलं. राज्यात सर्वत्र अतिशय उत्साहात आणि मंगलमय वातावरणात हा उत्सव साजरा झाल्याबद्दल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी समाधान व्यक्त केलं.
खरं म्हणजे बाप्पाचं विसर्जन जेव्हा होतं त्यावेळी सगळ्यांनाच एक हुरहुर लागते, कारण बाप्पांच्या सानिध्यात गेलेले दहा दिवस हे अतिशय आनंदाचे दिवस असतात. लोकांच्या भेटी होतात, सामाजिक अभिसरण होतं, अनेकांना आपल्या गुणांची अभिव्यक्ती करता येते आणि म्हणून हा एक क्षण असा असतो की ज्या क्षणी थोडी मनाला हुरहुर लागते. मात्र मला या गोष्टीचा आनंद आहे की हे गणेश पर्व अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पडलेलं आहे.
गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात मुंबईत लाडक्या बाप्पांच्या मोठमोठ्या विसर्जन मिरवणुका विसर्जनस्थळी दाखल झाल्या. यात मुंबईचा राजा म्हणून ओळखला जाणारा गणेश गल्ली इथला गणपती, लालबागचा राजा, तेजुकाया गणपती, चिंचपोकळीचा चिंतामणी, परळचा महाराजा या गणपती मंडळांचा समावेश होता. भाविकांच्या प्रचंड गर्दीत पुष्पवृष्टी आणि गुलालाची उधळण करत भाविकांनी बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. दरम्यान मुंबईतल्या लालबागच्या राजा या गणपतीच्या विसर्जनाला गिरगाव चौपाटीच्या समुद्रात सुरुवात झाली आहे. तर चिंचपोकळीच्या चिंतामणी या गणपती मंडळाच्या मूर्तीसह इतर मोठ्या गणेश मूर्तींचं काही वेळापूर्वीच विसर्जन झालं आहे. त्यामुळे मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकांची सांगता झाली आहे.